Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. उष्णतेची लाट, उष्माघाताचा धोका, सोलापूरकरांनो जरा जपूनच.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
काल Solapur प्रचंड तापलं. घामेघूम झालेल्या सोलापूरकरांना काल आग ओकणाऱ्या सूर्याने 42 अंशांचा पारा दाखवला. या हंगामातील हे सर्वोच्च तापमान. गेल्या वर्षी एप्रिल महिन्यात 42 अंश तर मे महिन्यात 44.4 अंश इतके उच्चांकी तापमान नोंदवले गेले. कालपासून पुढील 5 दिवस सोलापूरसह राज्यभरातील अनेक शहरात उष्णतेची लाट कायम असणार आहे. यामुळे उष्माघाताचा धोका होऊ शकतो. Maharashtra तील जवळपास 13 शहरांमध्ये कालचे तापमान 41 अंशांच्या पुढे होते. भीषण उकाडा आणि अंगाची लाही लाही करणारे तापमान, त्यामुळे या उन्हापासून आणि उकाड्यापासून स्वतःचे संरक्षण करा एवढाच सल्ला. आज चैत्र एकादशी. पंढरीत सावळ्या विठुरायाच्या दर्शनासाठी भाविकांची झाली मोठी गर्दी. दर्शनासाठी 4 ते 5 तासांचा लागतोय अवधी. सोलापुरात होटगी रोडवर उद्योग भवन उभारण्यासाठी शासनाकडून 16 कोटी 82 लाखांचा निधी मंजूर. दुबईचे प्रिन्स शेख Hamdan bin Mohammed Al Maktoum हे आजपासून 2 दिवस भारत दौऱ्यावर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची घेणार भेट. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मुंबईतील आमदार निवासस्थानातील खोलीमध्ये चंद्रकांत धोत्रे या कार्यकर्त्याचा झाला हृदयविकाराने मृत्यू. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीत एक बेस आणि एक टॉपलाच परवानगी. सर्वांना नियम सारखाच, सर्वांनी कायद्याचे पालन करावे.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
आमदार देवेंद्र कोठे यांच्यामुळे Solapur शहरातील दोन्ही उड्डाणपूल चर्चेत. महापालिका आयुक्त म्हणतायत, 2 महिन्यात भूसंपादन पूर्ण करू. Solapur शहरातील पाणीपुरवठ्याचे संपूर्ण वेळापत्रक बिघडले. महापालिकेत स्थापन करण्यात आला नियंत्रण कक्ष. Solapur शहरातील विनापरवाना तसेच वापर परवाना नसलेल्या इमारतींचा मनपा कर्मचारी घेणार शोध आणि करणार कारवाई. Solapur पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सोलापुरात खंडणी आणि दहशत निर्माण करणाऱ्या 28 जणांवर वर्षभरात केली एमपीडीएची कारवाई. Solapur शहर तसेच पंढरपूर, सांगोला आणि मंगळवेढा शहराला पिण्यासाठी उजनी धरणातून आज सकाळपासून भीमा नदीत 1600 क्युसेक्स वेगाने पाणी सोडण्यात आले. महावीर जयंतीनिमित्त उद्या सोलापुरात जैन बांधव सामूहिक नमोकार मंत्र पठण करणार, तर गुरुवारी सकाळी काढणार शोभायात्रा आणि सायंकाळी 7 वाजता महावीर भवनात होणार जन्मोत्सव सोहळा. आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी पुण्यात घेतली आषाढी पूर्व नियोजनाची बैठक. अहमदाबाद येथे आजपासून काँग्रेसचे राष्ट्रीय अधिवेशन. अधिवेशनासाठी देशभरातील 3000 प्रतिनिधी उपस्थित राहणार. 64 वर्षानंतर प्रथमच गुजरातमध्ये होत आहे काँग्रेसचं अधिवेशन. लाडकी बहीण योजनेचे एप्रिल महिन्याचे पैसे अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांच्या खात्यात जमा होतील, मंत्री आदिती तटकरे यांची घोषणा.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Kia, movement that inspires.
जयपूरमध्ये कारने 9 जणांना चिरडले, 3 जणांचा मृत्यू. फॅक्टरी मालकाने नशेत चालवली गाडी, पोलिसांनी लोकांच्या मदतीने पकडले.
सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयात आज सुनावणी. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर कुटुंबियांची बाजू मांडणार. वानखेडे मैदानावर 10 वर्षांनी बंगळुरूने मुंबईला हरवले. हार्दिक आणि तिलक वर्माची तुफानी खेळी व्यर्थ. बंगळुरूकडून कुणाल पांड्याने घेतल्या 4 विकेट्स. जोस बटलरने कर्णधारपद सोडल्याने हॅरी ब्रुक बनला इंग्लंडच्या T20 आणि एकदिवसीय संघाचा कर्णधार. म्हणाला, माझ्यासाठी ही सन्मानाची बाब. योगी आदित्यनाथ म्हणाले, 2034 मध्ये देशात एकाच वेळी निवडणुका होतील. व्यवस्थेत बदल आवश्यक. वारंवार निवडणुका घेणे म्हणजे वेळ आणि संसाधनांचा अपव्यय.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
वाराणसीमध्ये पदवीच्या विद्यार्थिनीवर 7 दिवस सामूहिक बलात्कार. 23 मुलांनी अत्याचार केले आणि व्हिडिओ बनवले. आतापर्यंत 6 आरोपींना अटक. पेट्रोलियम कंपन्यांच्या तोट्यामुळे गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या. घरगुती गॅस सिलेंडर 50 रुपयांनी महागला. अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी शिक्षा भोगत असलेल्या आसाराम बापूला पुन्हा 1 जुलैपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. कुणाल कामरा प्रकरणात आज मुंबई हायकोर्टात सुनावणी. मात्र मद्रास न्यायालयाकडून आधीच दिलासा. 17 एप्रिलपर्यंत अंतरिम जामीन मंजूर. प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर सुनावणी संपली. जामीन मिळणार की नाही 2 दिवसांनी कळणार. न्यायालय 9 एप्रिल रोजी देणार निर्णय.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.